आडोळ, हत्तानाईक, वटकळी, कोळसा, सापडगाव, लिंगपिपरी, वरुड, चक्रपान, गोंडाळा, जामदया, मकोडीसह इतर युवकांनी शिंदे शिवसेना गटात अमोल खिल्लारी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे. या संदर्भात ऐकूया अमोल खिल्लारी यांची एक प्रतिक्रिया.
आज सेनगाव शहरामध्ये शिवसेनेमध्ये अनेक कार्यकर्त्यांना आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. शिवसेनेमध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. येत्या काळामध्ये विधानसभेचे वातावरण चालू असताना महायुतीचं काम हे जोरासोराने करण्यासाठी आज नवीन माजी तालुका प्रमुख नियुक्ती झाल्याच्यानंतर युवक तरुणाचा शिवसेनेकडे येण्याचा कल वाढलेला आहे. आज येत्या 2-4 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि येथे एक जीवानं, एका मुठीनं आम्ही महायुतीचं काम करणार आहे. या मागच्या 2 दिवसापासून प्रसारमाध्यमामध्ये काही बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत की शिवसेनेच्या काही माजी पदाधिकाऱ्यांना पक्षप्रवेश केला, अमुक अमुक पाठिंबा दिला, बंड केलं, त्यामुळं महायुतीला त्याचा फटका होईल. पण असं कुठलंही होणार नाही. महायुतीला त्याचा फटका होणार नाही. निश्चितपणे येत्या काळामध्ये महायुतीला त्यांच्यामुळं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. येत्या काळामध्ये सेनगाव शहर असो, सेनगाव गोरेगाव तालुका, गोरेगाव उपतालुक्यातील परिसर असो, येत्या काळामध्ये शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या हिमतीनं, जोमानं काम करणार आहेत आणि महायुतीचा झेंडा या हिंगोली विधानसभेमध्ये गाडण्याचं काम सगळे शिवसैनिक आम्ही करणार आहोत.
मुटकुळे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुटकुळे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा, महायुतीचा. एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुटकुळे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार संतोष दादा बांगर यांचा, रामभाऊ कदम यांचा.
जय भवानी!
जय शिवाजी! अरे आवाज कोणाचा? शिवसेनेचा. शिवसेना! महायुतीचा.
आमदार तानाजी मुटकुळे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार संतोष दादा बांगर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रामभाऊ कदम, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.